नमस्कार, मी पंचायत समिती दक्षिण सोलापूर शिक्षण विभागामार्फत मी आलेलो आहे. महाराष्ट्र शासन सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये तंबाखूमुक्त शाळा ही योजना किंवा हा उपक्रम राबवतोय. तर या उपक्रमाअंतर्गत मी एक कोऑर्डिनेटर म्हणून मी आपल्या शाळेला मी आलेला आहे. मला जी जबाबदारी दिलेली आहे ती ती जबाबदारी ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. मुळात दोन हजार तीन साली महाराष्ट्र शासनाने कायदा केलेला आहे की शाळेच्या परिसरामध्ये तंबाखूजन्य पदार्थाचं सेवन केलं तर त्या संबंधित व्यक्तीला कायद्यानुसार गुन्हा दाखल होऊन त्याला दोनशे रुपये दंड जागेवर होऊ शकतो. शिक्षकाकडून विद्यार्थी आणि विद्यार्थ्याकडून पूर्ण गावभर हा मेसेज पोचावा म्हणून शासनाचा हा उद्देश आहे. बस इतकंच काम आहे.
म्हणजे लोकांना लोकांना जनजागृती करायचं आहे.
हा, लोकांमध्ये जनजागृती करायची आहे.
बरं
तर यासंबंधी जर आपले जर काही शंका कुशंका असतील तर कृपया आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही सुद्धा शासनापुढे किंवा आमच्या अधिकाऱ्यापुढे आम्ही ते मांडू.
बरं, हे फक्त प्रबोधन शाळेतच करायचं आहे का सर, गावात पण करायचं आहे?
पूर्ण गावभर करायचं, पूर्ण म्हणजे शाळेतून गावात मेसेज पोहोचवायचा आहे.
पूर्ण गावात गावात पण.
तर इथले संबंधित आपले मुख्याध्यापक कोंदार सर आहेत, तर त्यांनी पण यासंबंधी आम्हाला आश्वासित करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आता शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला तंबाखूजन्य विक्री आणि त्याचे होणारे दुष्परिणाम आणि यासंबंधी जनजागृती करण्यासाठी आपल्याला आताच खूप माहिती सांगितलेली आहे. या तंबाखूजन्य विक्री पदार्थ याविषयी प्रमुख कार्य त्याचं निरू निरूपण करण्यासाठी आपल्या या दो का, का, कार्यावर मी आपले चौगुले सर आणि काटे सर या दोघांवर संपूर्ण जबाबदारी सोपवून या शाळेचा आणि गावचा संपूर्ण गाव व्यसनमुक्ती करण्याचा आम्ही या ठिकाणी.
आमच्या स्टाफकडून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य सर आम्ही तुम्हाला करू, असं मी तुम्हाला आमच्या सर्व स्टाफतर्फे आश्वासन देते.
काजी बरं आहेत का?
ಹಾ, ಚಲೋ ಇದ್ದೇವ್ರಿ.
काय खाल्लो?
ತಂಬಾಕ.
बापरे, केव्हापासून खाता तंबाखू आहे?
ಏನ್ರ ಒಂದ್ ದहा ಬಾರ ವರ್ಷ ಆಯ್ತು.
तंबाखू खात जाऊ नका, कॅन्सर पिन्सर होतंय.
मग यान ಮಾಡೋದ್ರಿ, ಹಲ್ಲು ನೋಸ್ತದ.
मग कॅन्सर होतंय की तंबाखू खाल्यामुळे.
यान क्यान काय करायचं ते दात बी दुखत आहे का, पैसा नाही काय नाही, आता काय करायचं आहे आम्ही गरीब लोक आहे आम्ही. दहा दहा हजार वीस वीस हजार ನಾವು ಎಲ್ಲಿ ಕೊಡೋದ್ರಿ, ನಮ್ಮದ್ರಿ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇಂಥದ್ದು.
मग चलो हल्ली डॉक्टर ತೋರಿಸ್ಕೊಳ್ಳೋರಿ, ಕೊಡೋದು ರೊಕ್ಕ ಜರ.
ರೊಕ್ಕ ಎಲ್ಲಿ ತರದ್ರಿ? ಎಲ್ಲಿದ್ ರೊಕ್ಕ? ನಮ್ಮ ಅಟ್ಟೆ ಶಂಬರ್ ರೂಪಾಯಿ ತರ್ತೇವ್ರಿ, ಪಟ್ಟಿ ಸರಿ ಆಗಲ್ಲ ಅಲ್ರಿ.
ತಂಬಾಕು ತಿನ್ನೋ ಹಲ್ಬೆನ್ ಕಮ್ಮಿ ಆಗ್ತದ.
ಹ್ಞೂ, ಕಮ್ಮಿ ಆತದ್ರಿ. ಒಂದ್ ಹತ್ತು ರೂಪಾಯಿ ತರ್ತೇವ್ರಿ, ಒಂದು ತಿಂಗಳ ತನ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ ಮತ್ತೆ ಅದೇ.
ತಂಬಾಕು ತಿನ್ನೋ ಕಮ್ಮಿ ಆಗ್ತದಲ್ಲ, ಮತ್ತ್ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಆದ್ರೆ ಹೆಂಗೆ?
ಹ್ಞೂ, ಕಮ್ಮಿ ಆತದ್ರಿ ಜರ. ಯಾನ್ ಹೋಗೋದ್ರಿ ಸಿಡ್ದು.
ए चल रे, सिगरेट पैकेट लगाएगा नहीं?
लेके लेके आया दम.
ए चल लगा दे.
दे दे जल्दी दे रे भाई, कब से
देना रे भाई. ए कितना है रे?
पाकिट है बड़े सब.
ठीक है ठीक है, माचिस रे लगा रे, चल तू लेता क्या रे? ए
काय पोरानो काय चाललंय हे?
नमस्कार सर, या.
काय सिगरेट ओढायला लागलो? अरे सिगरेट ओढू नये राजा. होय, तुम्ही टी व्हीवर कॅन्सर पिन्सर व्हायला लागले, घशाचं कॅन्सर व्हायला लागले, तोंडाचं कॅन्सर व्हायला लागले, आणि तुम्ही बिंदास सिगरेट फुका लागला कसं रे?
सर सर ते बरोबर आहे, आपल्याला एवढं टेन्शन आहे, तुम्हाला काय सांगायचं, हे नसलं तर आपलं टेन्शनच दूर होत नाही. हे सिगरेट आहे मेन आहे आपल्याकडे.
आणि तुझं रे, तुझं
आपला संजय बाबा जायचा, संजय कसा आहे बाबा आहे, आज संजय बाबा आपला व्हायचं आहे.
संजू बाबाचं फॅन आहे तू.
हा, संजय बाबाचे फॅन आहे आपण.
मग संजू बाबा कसं करत तसं करतो तू पण.
हा, तसं करायचं.
हा
त्याला लोक संजय दत्त म्हणतात गावात,
हा
हाँ सब भाई
आणि संजय दत्त
भाई भाई
है, संजय दत्त के अपन फैन है.
सिगरेट ओढल्याने आता ह्याला
फॅन आहे आपण, फॅन.
हा हा मग संजू बाबा ओढतो म्हणून तुम्ही पण ओढता.
हा संजय दत्त म्हणतात.
हा,
हा सेम तसंच आहे सर.
बघा सर कसं आहे पोरं आपलं युवा वर्ग कसं आहे बघा.
संजय दत्तला बनवायचं आहे आपणला.
काय आजोबा बरं आहेत का?
ಹಾಂ, ಬ ಚಲೋ ಇದ್ದೇವೆ ರೀ.
हम्म ತಂಬಾಕು ಯಾಕೆ ತಿಲಕ್ತೀರಿ?
ಮೈ ಟೈಮ್ ಪಾಸ್ ರೀ, ಕೂಲಿದವ್ರಿಗೆ ಏನದ ನೀರು ಕುಡಿಯೋದು ಟೈಮ್ ಇಲ್ಲೇ ಅದ, ಇದಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟು ಏನು ಮಾಡೋದು?
ಅದಕ್ಕೆ
ಸರ್ ತಂಬಾಕು ತಿನ್ನೋದು ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಆಗ್ತದೆ ರೀ, ನಿಮ್ಗೆ ಆಗಲ್ಲ.
ಏ ಆಗಲ್ಲ ನಮ್ಗೆ. ಏ ಇಲ್ಲ, ಮತ್ತೆ ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಹೆಂಗೆ ಮಾಡೋದು? ಕೂಲಿ ಹೋಗ್ತೇವೆ ದಿನ, ಮ ಇದಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟು ಏನು ಮಾಡೋದು?
ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಇದು ಬೇಕೇ ನಿಮ್ಗೆ, ಮತ್ತೊಂದು ನಡಿಯಲ್ರಿ.
ಹ್ಞೂ, ಮ ಇದು ಇಲ್ಲಿ ಹೆಂಗೆ ಮಾಡೋದು ರೀ? ಏ ಇಲ್ಲಿ ನಡೆಯಲ್ಲದು. ಏನು ದಾರು ಕುಡಿಯೋನು?
ಇದು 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 ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಆಗ್ತದೆ ನಿಮಗೆ.
ಹಾಂ, ಇದು ಇದು ಟೈಮ್ ಪಾಸ್ ಆತು. ಸುಮ್ಮ ಯಾಕಡೆ ಒಂದು ಪಾಂಚ್ ಮಿನಿಟ್ ಕೂತು ಹೇಳೋದು ನಂದಿಗೆ.
ಹಾಂ ಮತ್ತು ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಆತಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಗಸ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಆತ ಹೇಳ್ತಾರೆ.
ಮ ಇದಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟು ಏನಾಗಲ್ಲ ರೀ. ಏ ಆಗಲ್ಲ ಆಗಲ್ಲ ರೀ. ಚಂತನ ಅದಕ್ಕೆ ತಿನ್ನೋದ್ರು ಸುಮ್ಮ ಮಧ್ಯಾಹ್ನಕ್ಕೆ ನ್ಯಾರಿಗೆ ಇದೇ ತಿನ್ನೋದು, ದಿನದಾಗ ಮೂರು ಸಾರಿ.
ಇಂದ ಮೂರು ಸಾರಿ.
ಹಾಂ, ಒಂದು ಖಲಾಸ್ ಆಯಿತು.
ಬಾರ್ ಬಾರ್ ಟೀಕ್ ಬೋಲ್ ತಿನ್ಬೇಡ್ರಿ.
ಎಲ್ಲ.
ಅರೇ ದೋಸ್ತ, काय करायला लागला?
काय नाही, बसलो का आपलं तंबाखू चोळत.
अरे तंबाखू खा जाऊ नको, अजून तुझं वय लहान आहे.
हो साहेब, तुम्हाला काय माहिती आहे तंबाखूमुळे आमचं किती काम चालतंय ते.
काय काम होतंय?
एक एक रात्रभर आम्हाला तंबाखू ओढत असतंय. हे जर आम्ही खाल्लं तर आम्हाला झोप येत नाही, गाडी पळते, सगळं काम पद्धतशीर चालतंय. हे तंबाखू जर आम्ही खायचं सोडून दिलं तुमच्यासारख्यांचं ऐकलं तर आमचं गाडी पळत नाही, रात्री कुठं तर लावून झोपावं लागतंय, मालक आम्हाला जोड्यानं हाणतंय, यामुळे हे आम्ही खात असतो.
हा अरे पण तंबाखू खाल्ल्यानं तोंडाचं कॅन्सर होतंय, गळ्याचं कॅन्सर होतंय, ते कसं?
अहो अहो साहेब, तुम्ही सांगता बरोबर आहे, पण हे खाल्ल्यामुळं आमचं काय चालतंय ते रात्रभर आम्हाला माहित आहे. आणि या दहा रुपयाच्या तंबाखूमुळं आमचं रात्रभर चालत असतंय, मालकाचं काम होत असतंय, आमचं पगार वाढत असतंय. बाबा चांगले ड्रायव्हर म्हणते तर कुठं थांबत नाही काय नाही म्हणते तर.
बर. हा, कुठं रात्री गित्री कुठं थांबत नाही, ऍक्सिडेंट होत नाही, काय नाही, सर्व गाडी पळते व्यवस्थित.
हा हा, पद्धतशीर जातं म्हणून आम्ही खात असतो.
बर बर ठीक आहे, बघ तरी पण हा, जास्त खाऊ नको, कमी खात जा.
नाही नाही साहेब, तेवढंच आम्ही कसं आहे रात्री एकदा दोनदा खाल्लं की संपलं साहेब. आता खाऊन सोडलं की उजडूस तर कारखान्याला जातंय, उजडलं की मग पुन्हा एकदा थुकलं तर पुन्हा उद्या संध्याकाळी साहेब.
बर बर ठीक आहे ठीक आहे, चला सर चला.
हो साहेब.
अरे तंबाख दे रे, तंबाख खाल्ल्याशिवाय संडास येत नाही. तंबाख खातो? दे दे.
छान बघा.
अरे काय रे पोरांनो, तंबाखू खायला
हा हो सर, तंबाख खाल्ल्याशिवाय संडास येत नाही.
तंबाखू खाल्ल्याशिवाय संडास येत नाही. हे काय नवीनच ऐकलं की मी.
मग त्या संडास येण्यासाठी तुम्ही तंबाखू खाता?
हा.
अरे मग तंबाखू खाल्ल्यानं तोंडाचं कॅन्सर, घशाचं कॅन्सर होतं रे. थोडा वेळात तंबाखू खाऊ नये.
अरे मुलांना दवाखान्यात दाखवा मग तसं असेल तर. आपल्या गावामध्ये डॉक्टर चौगुले आहेत, माहिती आहे ना तुम्हाला?
काय काय रोजच हे आदतच पडलाय, रोज आदतच पडलाय.
त्यांच्याकडे दाखवा उपाय. हा.
सवय पडली तुम्हाला.
होय,
हं, खाल्ल्याशिवाय संडासच येत नाही.
नाही येत नाही, काय करायचं?
हा तंबाखू खायला.
काय करायचं सर, ह्याच्यानं आपलं सगळं डोकं असं फास्ट जात आहे.
अरे पण तंबाखू खाल्लं की तोंडाचं कॅन्सर, घशाचं कॅन्सर आणि जिभेचं कॅन्सर होतं रे. तंबाखू खाऊ नको.
काय साहेब, आता सवयच पडलंय हो. हे नसलं ना आपलं कामच भागत नाही बघा.
हा
दुसरं काय सांगायचं तुम्हाला, हे असलं ना मग दहा मिनिटात तुमच्या कामं काय असतील समजा उरकून टाकतो.
हा
हे कापड काय दोन मिनिटात असं.
बर बर खाऊन जास्त खाऊ नको रे तंबाखू आहे, जास्त खाऊन जाऊ नको.
हं? तसं नाही हो, काय नाही तसं, थोडंसं खातो, काय फरक पडणार आहे त्याच्यात.
हा हा बर बर ठीक आहे ठीक आहे.
मग सर, काल काल आणि आज आपण पूर्ण गावात तंबाखू व्यसन मुक्तीसाठी जनजागृती केलं आहे, मग तुम्हाला कसं वाटतं ते?
हो सर. सर, मला वाटतंय आपण एवढं फिरलो पण हे चीज होईल असं काय मला वाटत नाही बघा.
हम्म हम्म लोक आम्हालाच उपदेश डोस पाजायला लागले.
कारण
नाही, आम्ही लोकांना सांगायला गेलो, लोक आम्हालाच उपदेश करायला लागले तर.
होय की सर, तेच म्हणतोय ना.
हम्म
मग ह्याच्यावर उपाय काय असू शकतो सर आता?
याच्यावर उपाय बघा, माझ्या डॉक्टर मित्रांना विचारलं मी, त्यांनी सांगितलं तर की मोठ्यांचं मार्गदर्शन घेणे, आई वडिलांचं मार्गदर्शन घेणे आणि दुसरा उपाय की सायकोलॉजिकल ट्रीटमेंट घेणे. सायकोलॉजिकल ट्रीटमेंट म्हणजे व्यसनमुक्त केंद्र जाऊन मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेणे आणि मानसोपचार तज्ज्ञाकडून उपचार करून घेणे.
म्हणजे व्यसनमुक्ती केंद्र.
मला शेवटी एकच मला वाटतंय, कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है, कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी अच्छी है तो घर ही मथुरा काशी है.
प्रेक्षक हो, आता आम्ही तर दोन उपाय सुचवले. तुम्हाला काय उपाय वाटतात ते उपाय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हाला कळवा. आणि आमचा हा व्हिडिओ हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटची आम्ही वाट पाहू.
शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियाचा आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल, आम्ही तो पुढे फॉरवर्ड करू.